नमस्कार. आज आपण श्रीमद भगवद्गीतेच्या एका खूप महत्त्वाच्या अध्यायावर, म्हणजे अठराव्या अध्यायावर एका प्रतिष्ठित भाष्याच्या आधारे जरा सखोल चर्चा करणार आहोत.
हो, नमस्कार.
असं म्हणतात की हा अध्याय म्हणजे अगदी संपूर्ण गीतेचा सार आहे, कदाचित वेदांचाही.
अगदी बरोबर. आणि हे भाष्य आपल्याला नेमकं हेच उलगडून दाखवतं की हा शेवटचा अध्याय मोक्षाचा मार्ग कसा स्पष्ट करतो.
हम्म.
म्हणजे यात कर्म, त्याग आणि ज्ञान यांचा जो संबंध आहे ना, तो सोप्या पद्धतीने सांगितलाय.
बरोबर. भाष्यात सुरुवातीलाच त्याग ह्या संकल्पनेवर चर्चा आहे. आता त्याग म्हटलं की आपल्याला वाटतं काहीतरी सोडून देणं.
हो, सामान्यतः तसाच अर्थ घेतला जातो.
पण इथे भाष्य वेगळं काहीतरी सांगतंय. म्हणजे फक्त त्रासाच्या भीतीने कामं सोडून देणं हा राजस त्याग आहे असं म्हटलंय.
आणि त्यानं खरं फळ मिळत नाही असंही स्पष्ट केलंय.
मग भाष्य नेमकं कोणत्या त्यागाला महत्त्व देतं?
भाष्याचा मुख्य जोर आहे सात्विक त्यागावर.
सात्विक त्याग.
हो, म्हणजे कर्म सोडायचं नाहीये, कर्मामध्येच राहायचं, पण त्याची आसक्ती म्हणजे जी अटॅचमेंट असते ती आणि फळाची इच्छा हे सोडायचं.
अच्छा, म्हणजे कर्म करायचं पण फळाची अपेक्षा नाही ठेवायची.
अगदी. निष्काम कर्म ज्याला म्हणतात तसं.
भाष्य स्पष्ट करतं की हा दृष्टिकोन बदलणं निष्क्रियतेपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म, हाच खरा कर्मयोग म्हणायचा का?
बरोबर. आणि हाच कर्मयोग आपलं चित्त शुद्ध करतो, आपल्याला ज्ञानासाठी तयार करतो.
बरं, हे तर झालं त्यागाबद्दल. पण मग जर फळाची इच्छा सोडून काम करायचं तर प्रश्न येतो की हे काम कोण करतंय? म्हणजे कर्तेपणा कुणाचा?
हां, महत्वाचा मुद्दा आहे. आणि इथेच भाष्य कर्तेपणाच्या कल्पनेला हात घालतं.
गीतेत म्हटलंय की कुठलंही काम व्हायला पाच गोष्टी लागतात. शरीर, कर्ता म्हणजे अहंकार असलेला,
हो, अहंकारयुक्त जीव, वेगवेगळे प्रयत्न म्हणजे चेष्टा.
इंद्रिय, आणि पाचवं म्हणजे दैव किंवा नशीब.
हे किती विश्लेषणात्मक आहे.
अगदी. आणि याच पाच कारणांमुळे भाष्य एक अत्यंत महत्वाचा निष्कर्ष काढतं. ते म्हणजे आपला खला आत्मा, आपलं जे मूळ स्वरूप आहे ते अकर्ता आहे.
ते काय आहे?
म्हणजे ते स्वतःहून काही करत नाही.
अकर्ता? पण आपण तर सतत मी करतोय असंच अनुभवतो ना?
हो, ती भावना येते कारण अज्ञान, अविद्येमुळे आपण स्वतःला या शरीर, इंद्रिय, मन यांच्याशी जोडून घेतो.
अच्छा.
भाष्याच्या मते आत्मा तर या सगळ्याचा फक्त साक्षी आहे. म्हणजे जणू काही सिनेमाचा पडदा असतो ना, त्यावर चित्र दिसतात पण पडदा स्वतः बदलत नाही, तसं.
आत्मा अकर्ता आहे ही कल्पना खरंच थोडी चक्रावून टाकणारी आहे.
हम्म.
आणि याच अनुषंगाने मग भाष्यात पुढे ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी, धृती म्हणजे चिकाटी आणि सुखसुद्धा या सगळ्यावर सत्व, रज आणि तम या तीन गुणांचा कसा प्रभाव पडतो हे सविस्तर सांगितलं आहे.
हो, त्रिगुणांचा प्रभाव सर्वत्र आहे.
त्यातल्या सात्विक गोष्टींचं काय महत्त्व सांगितलं आहे भाष्यात, त्यावर थोडं सांगा ना.
नक्कीच. सात्विक असणं म्हणजे अधिक स्पष्टता, अधिक समतोल. उदाहरणार्थ सात्विक ज्ञान ते काय करतं, तर सगळ्या जीवांमध्ये एकच अविनाशी तत्व आहे हे पाहण्याची दृष्टी देतं.
एकात्मदृष्टी.
अगदी. सात्विक कर्म कसं असतं, तर आसक्ती, फळाची अपेक्षा, राग, द्वेष या सगळ्यातून मुक्त होऊन केलेलं कर्तव्य कर्म.
हम्म कर्ता कसा असतो सात्विक?
सात्विक कर्ता अहंकार आणि आसक्तीपासून मुक्त असतो. यश आलं काय किंवा अपयश आलं काय, तो स्थिर राहतो.
आणि बुद्धी, सात्विक बुद्धी?
सात्विक बुद्धी योग्य काय, अयोग्य काय, बंधन कशात आहे, मोक्ष कशात आहे, कशाला भ्यायचं, कशाला नाही भ्यायचं यातला नेमका फरक ओळखते.
स्पष्टता देते.
हो. आणि सात्विक धृती म्हणजे योगाच्या अभ्यासाने मन, प्राण, इंद्रियांवर मिळवलेलं अविचल नियंत्रण.
आणि सुख, सात्विक सुख कसं असतं?
सात्विक सुख ते सुरुवातीला कदाचित कठीण वाटेल, विषासारखं, पण त्याचा शेवट मात्र अमृतासारखा गोड असतो, कारण ते आत्म्याच्या जाणीवेतून, समाधानातून येतं.
म्हणजे ह्या गुणांना ओळखून सत्वगुण वाढवणं हा एक महत्वाचा टप्पा आहे.
निश्चितच.
पण भाष्यांच्या अनुसार शेवटी मोक्षाकडे नेमकं काय घेऊन जातं? कर्मयोग की ज्ञान की दोन्ही मिळून? हा नेहमी गोंधळात टाकणारा प्रश्न असतो.
हो, हा प्रश्न अनेकांना पडतो, पण भाष्य यावर अगदी स्पष्ट भूमिका घेतं.
काय म्हणतं भाष्य?
भाष्य निसंदिग्धपणे सांगतं की मोक्ष केवळ आणि केवळ आत्मज्ञानानेच मिळतो.
फक्त ज्ञानाने, कर्माने नाही.
नाही. कर्म जरी ते शास्त्रात सांगितलेलं असलं तरी त्याची सुरुवात कुठून होते? मी करता आहे या अज्ञानातूनच होते. देहादिकांशी आपण स्वतःला जोडून घेतो, त्यातून कर्म घडतं.
हम्म.
कर्मयोग हा महत्वाचा आहे यात शंका नाही. तो आपलं मन शुद्ध करतो, अशुद्धी घालवतो, ज्ञानासाठी आपल्याला पात्र बनवतो.
म्हणजे तयारी करून देतो.
अगदी. पण अविद्येचा, अज्ञानाचा जो अंधार आहे तो फक्त ज्ञानाचा प्रकाशच दूर करू शकतो. दुसरा कोणताच उपाय नाही.
म्हणजे कर्म साधन आहे, पण साध्य ज्ञान आहे.
बरोबर. एकदा का आत्म्याचं खरं, अद्वैत, अक्रिय स्वरूप आपल्याला कळलं, त्याचा साक्षात्कार झाला की अज्ञान आपोआप नष्ट होतं आणि तोच मोक्ष. त्यामुळे केवळ कर्माने मोक्ष मिळेल किंवा कर्म आणि ज्ञानाच्या समुच्चयाने, म्हणजे दोन्ही मिळून मोक्ष मिळेल, या कल्पना भाष्य स्पष्टपणे नाकारतं.
ज्ञानाने अज्ञान दूर होतं हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. पण भाष्यात असंही म्हटलंय की आत्मा तर स्वतः सिद्ध आहे, म्हणजे तो आधीपासूनच आहे, अतिप्रसिद्ध म्हणजे अगदी सहज उपलब्ध आहे. हे कसं काय? हे थोडं आणखी स्पष्ट कराल?
हो, हा एक खूप सुंदर आणि महत्वाचा मुद्दा आहे भाष्यातला. भाष्य म्हणतं की आपल्याला प्रयत्न आत्म्याला शोधण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी करायचा नाहीये.
कारण तो तर आहेच.
अगदी.
तो तर आपल्या प्रत्येक अनुभवाचा आधार आहे. तो आपल्यासोबत नेहमीच आहे. आपण जे काही जाणतो ते त्याच्यामुळेच जाणतो.
मग प्रयत्न कशासाठी करायचा?
प्रयत्न करायचा आहे तो अविद्येमुळे, अज्ञानामुळे आपण आत्म्यावर जे चुकीचे शिक्के मारलेत ना.
चुकीचे शक्के म्हणजे?
म्हणजे मी हे शरीर आहे, मी हे मन आहे, मी सुखी आहे, मी दुःखी आहे, हे जे आपण आत्म्यावर आरोपित करतो ते बाजूला करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
अच्छा, म्हणजे ज्ञान मिळवायचं नाही तर अज्ञान हटवायचं आहे.
अगदी नेमके शब्द. विवेकी माणसासाठी, ज्याची बुद्धी स्थिर आहे, त्याच्यासाठी आत्मा सर्वात जवळचा आणि सर्वात सहज कळणारा आहे. अडचण फक्त त्यांची आहे ज्यांची बुद्धी बाहेरच्या वस्तू आणि विषयांमध्ये सतत भटकत असते.
वा, म्हणजे खरा प्रवास हा बाहेर काहीतरी शोधण्याचा नाही, तर आतमधले जे अज्ञान आहे ते दूर करण्याचा आहे, स्वतःच्या मूळ स्वरूपाला पुन्हा ओळखण्याचा आहे.
बरोबर.
जसं अर्जुनाने गीतेच्या शेवटी ओळखलं, त्याचा मोह नष्ट झाला असं तो म्हणतो.
हो, आणि भाष्य याच साक्षात्काराला गीतेच्या शिकवणीचा अंतिम फळ मानतं.
आणि मग संजयाचा जो शेवटचा श्लोक आहे,
यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
तो याचीच पुष्टी देतो नाही का, जिथे योगेश्वर कृष्ण म्हणजे ज्ञान. अगदी.
आणि धनुर्धर अर्जुन म्हणजे कर्म आणि श्रद्धा एकत्र आहेत.
हम्म, तिथे श्री, विजय, ऐश्वर्य आणि अचल नीती असतेच.
अगदी. हा ज्ञान आणि कर्माचा किती सुंदर समन्वय आहे. आणि जाता जाता एक विचार येतो मनात.
काय?
जर आत्मा इतका स्वतःसिद्ध आहे, इतका सहज उपलब्ध आहे, तर मग आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या अनुभवात असे नेमके कोणते विचार किंवा भावनांचे पदर असतात जे या सहज जाणीवेला इतकं घट्ट झाकून टाकतात? यावर विचार करायला हवा.